पुढे जाऊया. ABP माझाच्या investigation रिपोर्ट नंतर संभाजीनगरमधल्या काही शाळांमधील धनगर समाजातील मुलांसाठी असलेल्या योजनेतील भ्रष्टाचार उघड झाला. माझाच्या इम्पॅक्ट नंतर या शाळांवर कारवाई देखील झाली. त्यानंतर bahujan kalyan vibhagaचं पथक शरणापुरामधल्या शाळेमध्ये पोहोचलं. तिथे सुद्धा एक धक्कादायक वास्तव समोर आलं. शासनाकडून ज्या मुलांसाठी 70,000 रुपयांचं अनुदान मिळतं, त्याच मुलांकडून दीड दीड लाख रुपये फी घेतली जात असल्याचं उघड झालंय. याविषयी सविस्तर जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांच्याकडून.
एका शाळेत आम्ही येऊन पोचलो, तिथं धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांची संख्या पटलावर खूप आहे, मात्र प्रत्यक्षात आपण पाहिलं तर ही एवढी संख्या आहे. खरं तर इथल्या मुलांना मोफत शिक्षण देणं गरजेचं आहे, मात्र इथं सगळ्यांकडनं fees घेतली आहे. सगळ्यांकडनं fees घेतली आहे? किती घेतली आहे? हा, 1.5 लाख रुपये. मोफत कुणी शिकत नाही, एकही नाही. आपण पाहिलं तर खरं तर स्कीम ही मोफत विद्यार्थ्यांसाठी आहे, मात्र इथं वस्तुस्थिती ही आहे की या विद्यार्थ्यांकडनं 1.5 लाख रुपये fees घेतली आहे. शासनाकडनं 70,000 रुपये मिळतात, तरी देखील fees यांच्याकडनं घेतली. आपल्यासोबत संस्था चालक आहेत. काय स्कीम तर फुकट आहे,
नाही, स्कीमवालेच मुलं आहे ॲक्च्युअलमध्ये बघितलं तर.
मग ते तर सांगतात 1.5 लाख रुपये घेतले.
त्यांना आता काय माहिती सर, लहान मुलं आहे ते ॲक्च्युली. ह्या कॅम्पसमध्ये आपण हा सैनिकी कॅम्पस आहे,
मुलं खोटं बोलताय का तुम्ही खोटं बोलताय?
याच्यामध्ये आम्हाला
माझा प्रश्न आहे, मुलं खोटं बोलताय की तुम्ही खोटं बोलताय?
मोठं मुलं खोटं बोलू शकत नाही, आम्ही खोटं बोलू शकत नाही. ॲक्च्युअल बघितलं तर ह्या कॅम्पसमध्ये 1000 मुलं राहतात.
हा.
1000 मुलामध्ये आम्हाला 100ची स्कीम मिळालेली आहे आणि 100मध्ये काही डे बोटर्स असतात आणि काही हॉस्टेलर आहे. त्यामुळे ह्या मुलांना ॲक्च्युअल त्या गोष्टी
जर तुम्हाला माझा साधा प्रश्न आहे, जर तुम्हाला शासन 70,000 रुपये देतं तर विद्यार्थ्यांकडनं 1.5 लाख रुपये घ्यायचा अधिकार कसा आहे तुम्हाला?
विद्यार्थ्याला 1.5 लाख रुपये प्रश्नच येत नाही. ॲक्च्युली शासनाला जे दिलेलं आहे मेस, हॉस्टेल आणि त्यांच्या कपड्यासाठी जो व्यवस्था दिलेली आहे त्यामध्ये त्यांचं व्यवस्थित केलं जातं आणि तोच पैसा त्यांच्याकडनं घेतला जात नाही.
मग 1.5 लाख रुपये घेताय तुम्ही.
काही मुलांची 1.5 लाखवाली fees आहे, काही धनगर
हे सर्व मुलं धनगर समाजाचे, ज्यांना मी प्रश्न विचारला
समाजाची जी मुलं आहे त्यांच्याकडनं आम्ही fees घेतच नाही.
ते सर्व धनगर समाजाचे तुम्ही बाजूला केली आणि त्यानंतर तुम्हाला विचारलंय, सर्वांनी सांगितलंय fees घेताय म्हणून.
तुम्ही क्रायटेरिया बघून घ्या आणि ॲक्च्युली जर बघितलं तुम्हाला तिथं त्यांच्या हॉस्टेलर वगैरे त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे तुम्हाला भेटतील. त्याप्रमाणे या ठिकाणी कोणत्या प्रकारची अडचण नाही आहे.
पण शासन तुम्हाला 70,000 रुपये देतं तरी देखील 1.5 लाख रुपये वसूल करता.
शासनाचे जे पैसे येतात त्याच्यामध्ये नाही, आमचं फर्स्ट वेळेस आले आम्हाला ते आणि शासनाने आम्हाला दिलेले, आम्ही त्याचा योग्य उपयोग करतोय सर.
गेल्या वर्षी शासनाकडनं किती घेतले तुम्ही? निश्चित आपण पाहतोय की वस्तुस्थिती काय, संस्थाचालक काय म्हणतायत आणि या विद्यार्थ्याला खरं तर गोरगरिबांची मुलं आहेत, त्यांना शासन 70,000 रुपये देतं, मात्र इथं प्रत्यक्षात स्थिती काय आहे हे तुमच्या डोळ्यासमोर. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.